येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरला अच्छे दिन, drainage अन पावसाळी गटारीसाठी पाचशे बत्तीस कोटी रुपये मंजूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान तसंच Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचं अनुदान मिळालेल्या Solapur महानगरपालिकेला पुन्हा लॉटरी लागली आहे. ज्या ठिकाणी drainage नाही अशा ठिकाणी दोनशे सात किलोमीटर लांबीची drainage लाईन घालण्यासाठी चारशे तेहतीस कोटी रुपये एवढे आणि काही भागातील पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठी अठरा नाल्यांची दुरुस्ती करण्यासाठी नव्याण्णव कोटी रुपये असे एकूण पाचशे बत्तीस कोटी रुपये राज्य शासनाकडून मंजूर झाल्याची माहिती Solapur महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. त्यामुळे येत्या दोन वर्षात सोलापुरातील drainage आणि पावसाचं पाणी निचरा करण्याची व्यवस्था चांगली होईल अशी आशा करायला हरकत नाही. नीट परीक्षा घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या Solapur झेडपीच्या संजय जाधव या शिक्षकाला दोन जुलैपर्यंत देण्यात आली पोलीस कोठडी. उजनी धरणात दौंडमधून येणाऱ्या पाण्याचा वेग वाढला. सध्या एकतीसशे क्युसेक वेगानं येऊ लागलं पाणी. धरणातील पाणी पातळी मायनस त्रेचाळीस टक्के. निवडणुकीत भाजपचं काम केल्याचा राग मनात धरून सोलापुरातील बाळीवेसमध्ये बालाजी भिंगारे या तरुणावर करण्यात आला कोयत्यानं हल्ला. चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन उद्यापासून सुरू होणार. सोलापुरातील पाणी प्रश्न, उड्डाणपूल आणि विमानसेवा हे प्रश्न गाजण्याची चिन्ह. अल्पभूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी सिबिलची सक्ती करू नये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या बँकांना सूचना.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
सोलापुरातील चिंचोळी एम I D सीमध्ये तेवीस वर्षांपूर्वी बांधलेल्या I T भवन इमारतीचा निर्णय घेण्यासाठी आज होणार बैठक. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीत तीस जून रोजी होणार सेवानिवृत्त. नवे मुख्य सचिव कोण होणार याची प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये उत्सुकता. मनोज जरांगे पाटील म्हणाले, सगळे सोयरेची अधिसूचना काढण्यासाठी शासनानं तेरा जुलैपर्यंत वेळ मागून घेतली आहे. आता शासनानं पलटी मारली तर आम्ही विधानसभा निवडणुकीत त्यांची पलटी करू. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर आर्दड निवृत्त झाल्यामुळे दिलीप गावडे यांची शासनानं केली नियुक्ती. विधानसभा अधिवेशन उद्यापासून सुरू होणार. शुक्रवारी अर्थमंत्री अजित पवार राज्याचा संपूर्ण अर्थसंकल्प मांडणार. विधानसभा निवडणुकीपूर्वी होणारे हे शेवटचं अधिवेशन असल्यामुळे निर्णयाकडे राज्याचं लक्ष लागलंय. संवर्ग एक मधून बदली झालेल्या सर्व शिक्षकांच्या प्रमाणपत्राची Solapur झेडपी करणार तपासणी, शिक्षणाधिकारी कादर शेख यांची माहिती. महावितरण Solapur मंडळच्या अधीक्षक अभियंतापदी सुनील माने यांची नियुक्ती. Solapur पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या परीक्षेत पोलीस शिपाईसाठी चारशे तेरा तर चालक पदासाठी तीनशे एक्क्याऐंशी जण उत्तीर्ण. Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. वीस ऑगस्टपर्यंत विधानसभेच्या नवीन मतदार यादी तयार होणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जुलै महिन्याच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया दौऱ्यावर जाण्याची शक्यता. सतरा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या महापूजेचं मुख्यमंत्र्यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलं निमंत्रण. पंढरीत होणार दोनशे बेडचं उपजिल्हा रुग्णालय, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांची पुन्हा शासनानं विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती केल्याप्रकरणी हायकोर्टात देण्यात आलं आव्हान.
मराठा समाजावर दाखल झालेले एकूण सातशे अठ्ठ्याण्णव गुन्हे सरसकट मागे घेतले जाणार नाहीत. फक्त त्रेपन्न गुन्हे मागे घेण्याची शासनाकडून शिफारस.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत drainage व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, बियाणे, खते तसंच साठेबाज आणि लिंकिंग होत असल्यास शेतकऱ्यांनी अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस सहासष्ट पासष्ट या व्हॉट्सॲप क्रमांकावर तक्रार करावी. अमरनाथ यात्रेसाठी देशभरातून सुमारे चार लाख भाविकांची झाली नोंदणी. पहिली तुकडी अठ्ठावीस जून रोजी पहाटे अनंतनागमधून अमरनाथ गुहेकडे रवाना होणार. बिहारमध्ये पूर्वीच्या महागठबंधन सरकारनं दिलेली आठशे सव्वीस कोटींची कंत्राटं एनडीए सरकारनं केली रद्द. वीस ते सत्तावीस जुलैच्या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिक भगवा सप्ताह साजरा करणार. भारत विरुद्ध इंग्लंडचा सामना खेळवल्या जाणाऱ्या गयानामध्ये महिन्याचे वीस दिवस कोसळतो पाऊस. सेमीफायनल रद्द झाल्यास भारत अंतिम फेरीत प्रवेश करणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.